इंग्लंडची टीम भारतात 5 टेस्ट मॅचेस खेळायला येणार आहे. क्रिकेटचा कंटाळा आलाय, मॅचेस आंबट वाटायला लागल्यात असं किती म्हणलं तरी कसोटी क्रिकेट असलं की गप match बघत बसावं वाटतं. त्यात इंग्लंडच्या टीमनं मागच्या वर्ष दीड वर्षात बॅझबॉल नावाची एक नवी योजना आणली. त्यात त्यांचे कार्यकर्ते टेस्ट match पण T20 स्टाईलनं खेळतात, म्हणजे 11 जण रिषभ पंत. समोर बॉलर, पिच, कंडिशन काही असलं तरी यांच्या या योजनेला आतापर्यंत मिळालेलं यश आणि मागच्या इंडिया टूरवर स्पिनिंग ट्रॅकवर त्यांचे पोळलेले पाय बघता ते काळजी घेणारे फिक्स. पण त्यांच्या या बॅझबॉलला भारताकडे उत्तर काय, हा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्याचं उत्तर दिलं स्वतः सुनील गावस्करांनी. गावस्कर म्हणाले, बॅझबॉलचं उत्तर द्यायला भारताकडे विराट बॉल आहे. कोहलीचा सध्याचा फॉर्म, त्याची बॅटिंग करण्याची पद्धत आणि टेस्ट क्रिकेटमध्ये 50च्या आकड्यांपेक्षा सेंचुरीचा आकडा जास्त असणं यावरून कोहलीचा कन्व्हर्जन रेट लक्षात येतो. त्यामुळेच बॅझबॉलला उत्तर द्यायला टीम इंडियाकडे विराट बॉल आहे. पण गावस्करांचं हे स्टेटमेंट जुनही झालं नव्हतं. तेवढ्यात बीसीसीआयचं एक स्टेटमेंट आलं ज्यात लिहिलं होतं, विराट कोहलीनं वैयक्तिक कारणांमुळे पहिल्या 2 टेस्ट मॅचेसमधून माघार घेतली. बीसीसीआयनं कोहलीच्या कारणांचा आम्ही आदर करतो, त्याच्या कारणांबद्दल अंदाज लावू नका अशी टीप पण लिहिली. आता बीसीसीआय एवढं सांगते तर आपणही एक्झिटच्या कारणांमध्ये नको जायला. आपण बघू कोहलीच्या एक्झिटचा इफेक्ट. कोहली दोनच टेस्टमध्ये नसला तरी टीम इंडियावर त्याचा काय परिणाम होऊ शकतो पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता तुम्ही म्हणाल, एखाद्या महत्वाच्या टेस्ट सिरीजमध्ये कोहली नाही ही गोष्ट पहिल्यांदा कुठं घडते? 2019-20च्या ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सिरीजमध्येही कोहली पहिल्या टेस्ट नंतर नव्हताच, तरी टीम इंडियानं ती सिरीज जिंकली होतीच की, तेही नेट बॉलर्स म्हणून गेलेल्या प्लेयर्सला घेऊन. मग आता असं काय वेगळं आहे? तर वेगळी आहे ती परिस्थिती. तेव्हा कोहलीची रिकामी जागा भरून काढलेली अजिंक्य रहाणेनं. बाजू पडलीच तर ती सावरायला चेतेश्वर पुजारा आणि रिषभ पंत होते. आणि महत्वाचं म्हणजे टीम इंडिया तेव्हा नथिंग टू लूज कंडिशन मध्ये होती. आता ना पुजारा आहे, ना पंत आहे आणि ना रहाणे. उलट अति स्पिनिंग ट्रॅकवर जिंकण्याचं अवघड आव्हानही आहे. यावरूनच बघावं लागेल कोहलीची एक्झिट किती जड जाईल. कोहलीची एक्झिट जड जाण्याचं पहिलं कारण म्हणजे मिडल ऑर्डरमध्ये नसलेला अनुभव. भविष्याच्या दृष्टीनं तयारी करायची म्हणून आणि फॉर्मचा चार्ट बघून बीसीसीआयनं इंग्लंड विरुद्धच्या सिरीजसाठी चेतेश्वर पुजारा आणि अजिंक्य रहाणेला टीमच्या बाहेर ठेवलंय. त्यामुळे रोहित, कोहली, राहुल आणि मग जडेजा यांच्यावरच बॅटिंग मधला अनुभव अवलंबून आहे. त्यातही जडेजाला बॅटिंग करावी लागणं म्हणजे टॉप ऑर्डरचा बल्ल्या उडणं. कोहली शिवाय असलेल्या या बॅटिंग ऑर्डरमध्ये यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल, श्रेयस अय्यर, श्रीकर भारत आणि के.एल राहुल असे प्लेयर्स आहेत. यात कुणाच्या नावापुढं किती टेस्ट आहेत ते बघू. यशस्वी जयस्वाल 4, शुभमन गिल 20, श्रेयस अय्यर 12, श्रीकर भारत 5 आणि के.एल राहुल 49. या सगळ्यांची टोटल मारली तर ती होते 90.
एकटा कोहलीच 113 टेस्ट match खेळलाय. साहजिकच इंग्लंड सारख्या टीम समोर भारताच्या बॅटिंग ऑर्डरचे 5 प्लेयर्स मिळूनही 100 टेस्टचा अनुभव नाहीये. रोहित आणि राहुल हुकले तर इंग्लंडच्या अनुभवी बॉलर्स समोर हीच गोष्ट टीम इंडियाला बॅकफुटवर नेऊ शकते. दुसरा मुद्दा, इंग्लंड विरुद्धचे आकडे. सध्याच्या टीम इंडियामध्ये इंग्लंड विरुद्धच्या टेस्ट match मध्ये कोहली इतके चांगले आकडे कुठल्याच भारतीय बॅटरचे नाहीयेत. कोहलीचे इंग्लंड विरुद्धचे एकूण आकडे बघितले तर त्याने इंग्लंड विरुद्ध 50 इनिंग्समध्ये 1991 रन्स केले आहेत, 5 सेंचुरीज आहेत आणि 42.26चा ॲव्हरेज आहे. हेच थोडं डिटेलमध्ये बघायचं झालं तर कोहलीनं इंग्लंड विरुद्ध भारतात खेळताना 21 इनिंग्समध्ये 1015 रन्स केले आहेत, तेही 56.39च्या ॲव्हरेजनं. आता तुलना करायची झाली तर रोहित शर्मानं इंग्लंड विरुद्ध भारतात खेळताना 7 इनिंग्समध्ये 345 रन्स केलेत 57.50च्या ॲव्हरेजनं आणि के.एल राहुलनं इंग्लंड विरुद्ध भारतात खेळताना 4 इनिंग्समध्ये 233 रन्स केलेत 58.25च्या ॲव्हरेजनं. आता ॲव्हरेजमध्ये हे दोघं उजवे वाटत असले तरी दोघांनी मिळून कोहलीच्या निम्म्या इनिंग्स खेळल्या आहेत. यावरूनच कोहलीचं सातत्य आणि इंग्लंड विरुद्धचा फॉर्म या गोष्टी भारताला किती प्लसमध्ये नेत होत्या हे लक्षात येतं. तिसरा मुद्दा म्हणजे कोहलीचा रिसेंट फॉर्म. मध्ये एक पॅच होता जेव्हा कोहली संपल्याची चर्चा सुरू होती, मात्र त्यानं त्यातून कमबॅक करत लागोपाठ सेंचुरी लावल्या. वन डे क्रिकेटमधलं सचिन तेंडुलकरचं 49 सेंचुरीचं रेकॉर्डही मोडलं. पण त्याचा फॉर्म फक्त व्हाईट बॉल क्रिकेटमध्येच चालला असं नाही, रेड बॉलवरही कोहली चमकला. आफ्रिकेविरुद्धच्या सिरीजमध्ये त्याने एक 50 केली आणि प्रचंड अवघड कंडिशन्समध्ये 46 रन्सची एक खतरनाक इनिंगही खेळली. अनइवन बाउन्स, त्यात आफ्रिकन बॉलर्सचा पेस, या सगळ्या गोष्टींना कोहलीकडे उत्तर होतं. त्याआधी त्यानं वेस्ट इंडिज विरुद्ध एक 100, एक 50 केलेली, ऑस्ट्रेलिया विरुद्ध एक 100 लावली. थोडक्यात मागच्या 10 टेस्टचं गणित पाहिलं तर जुन्या कोहलीची चिन्ह दिसली होती, जी इंग्लंडचं टेन्शन वाढवायला आणि कुठली विकेट सगळ्यात मेन असणार हे ठरवायला पुरेशी होती. पण कोहली नाही म्हणजे इंग्लंडसाठी एक इन्फॉर्म टार्गेट कमी झालंय. चौथा मुद्दा कोहली द प्लेअरचा. कोहली फॉर्ममध्ये असला काय आणि नसला काय, तो क्रीजवर उतरताना एक ऑरा घेऊन येतो. त्याची विकेट काढणं जड जाणार हे निश्चित असतं, पण त्याही पलीकडे दुसऱ्या विकेट नंतर कोहली उभा राहणार आणि सगळे बॉलिंग प्लॅन बिघडवणार हे सुद्धा नक्की असतं. कोहली बॅटिंग करत नसला तरी तो समोरच्या टीमसाठी अडचण ठरू शकतो. एकतर गडी स्लेजिंग करतो, त्यामुळे एखादा बॅटर सेट झाला असलाच तरी त्याला स्लेज करून त्याची एकाग्रता बिघडवणं कोहलीसाठी सोपा विषय आहे. त्यातही समोर इंग्लंड आहे म्हणल्यावर जरा जास्तीच. अफगाणिस्तान विरुद्ध झालेल्या match नंतर बीसीसीआयनं फिल्डिंग मेडल सेरेमनीचा एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यात कोहलीची फिल्डिंग बद्दलची कमिटमेंट, त्याची शॉर्ट लेग किंवा सिली पॉइंटला थांबायची इच्छा बोलून दाखवली.
साऊथ आफ्रिकेविरुद्धची सिरीज आठवलीत तर सिराजला स्लिपमधून बॉलिंग टिप्स देत त्यानं 2 विकेट्स घेण्यासाठी डोकं लावलेलं. ही सगळीच जागा 2 टेस्टसाठी रिकामी असेल. आता थोडी ॲडिशनल माहिती म्हणून अंदाज लावू. कोहलीला रिप्लेस कोण करू शकतं? पहिलं नाव अर्थातच चेतेश्वर पुजाराचं. पुजारानं नुकतीच रणजी ट्रॉफीमध्ये एक डबल 100 केली. फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये 20,000 रन्स पूर्ण केले. त्याचा अनुभव आणि स्पिनिंग ट्रॅकवर महत्वाची ठरणारी बॅटिंग टेक्निक बघता तो टीम इंडियासाठी मोठा प्लस पॉईंट ठरू शकतो. दुसरा ऑप्शन आहे साई सुदर्शनचा. आता या गड्यानं टेस्ट match मध्ये डेब्यू केला नसला तरी साई इंग्लंडच्या काउंटी क्रिकेटमध्ये केंटकडून खेळला आहे. इंडिया ए कडून खेळताना त्याने इंग्लंड लायन्स विरुद्ध चांगली बॅटिंग केली आणि अटॅक प्लस डिफेन्सचं चांगलं कॉम्बिनेशन साईकडे आहे. नेहमीप्रमाणे सरफराज खानचंही नाव चर्चेत आहे. सरफराजनं साऊथ आफ्रिका ए विरुद्ध 68 रन्सची इनिंग खेळली होती. इंग्लंड लायन्स विरुद्ध 96 आणि 55चे स्कोर सुद्धा बोलके आहेत. पण फॉर्म आणि टीम इंडियाचा अप्रोच बघितला तर रजत पाटीदार आणि तुफान फॉर्ममध्ये असलेल्या रिंकू सिंगही टीममध्ये एंट्री मारू शकतात. रणजी ट्रॉफीमध्ये सलग 2 इनिंग्समध्ये 0वर आउट होणं अजिंक्य रहाणेची संधी मात्र हिरावून घेऊ शकतं. एवढं सगळं सांगितलं असलं तरी 2 टेस्ट मॅचेसचा तरी विषय, एवढा लोड कशाला घ्यायचा असं तुमच्या डोक्यात आलं असेल. पण टेस्ट match चा खेळ आता 1-2 टेस्ट पुरता मर्यादित नाही, तर सगळं गणित येऊन जुळतंय वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपवर, जिथं एक एक टेस्ट जिंकणं, पॉइंट मिळवणं गरजेचं आहे. त्यामुळेच कोहली नाही ही गोष्ट टेन्शन वाढवते ते 2 गोष्टींचं. पहिलं म्हणजे वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनल पर्यंत पोचताच आलं नाही तर काय, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ऑस्ट्रेलियाकडून हरलो तिथपर्यंत ठीक होतं, पण वेळ, ताकद आणि डोकं लावून भारताला सूट करेल अशा बनवण्यात आलेल्या पिचवर इंग्लंडनंही हरवलं तर काय चव राहील? कोहलीची रिप्लेसमेंट म्हणून टीममध्ये कोण येईल? तुमचा अंदाज कमेंट करून सांगा आणि bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.